एक परफेक्ट ऑप्शन टिफिन बॉक्ससाठी कुरकुरीत आणि टेस्टी चिली गार्लिक पराठे मी आज तुमच्यासाठी दोन ऑप्शन्समध्ये घेऊन आली आहे. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. Welcome to Masala Tales. व्हिडिओला सुरुवात करूया आपण. इकडे कणिक कालवलेली आहे, अगदी रेग्युलर आपण पोळीसाठी कालवतो तशी कणिक आहे, मऊ आहे, मऊ कालवलेली आहे. बारीक चिरलेली लसूण आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्ही लसूण घालू शकता किंवा स्किप करू शकता, पण लसणीमुळे पराठ्याला चांगली टेस्ट येते खूप. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे. ह्यात चिली फ्लेक्स आहेत, ओरिगॅनो आहे आणि पिझ्झा सीझनिंग आहे, सगळं मिक्स केलेलं आहे. तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता यात मी ही जी बारीक चिरलेली लसूण आहे ही छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तुम्ही यात हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, मी लाल मिरचीचा वापर करते आहे. आता ही लसूण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता हे छान तळलं गेलं आहे, मी गॅस बंद करते. हे बघा, लसूण अगदी अशी कुरकुरीत झाली पाहिजे. आता ह्याला मी एका त्या छोट्याशा प्लेटमध्ये काढून घेते. छोटासा गोळा घेतलेला आहे कणकेचा. आता मी ह्याला दोन भागात डिवाइड करून घेते. पहिल्यांदा मी हा एक भाग लाटून घेते. फार पातळ लाटायचं नाही आणि फार जाडही लाटायचं नाही आहे. लाटून झालेलं आहे. मी ह्याला साईडमध्ये एका प्लेटमध्ये ठेवते आणि मी सेम दुसरी पोळी पण अशीच लाटून घेते. हा दुसरा गोळा आहे. इकडे मी तुम्हाला आठवण करून देते, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. कमेंट करायचं विसरू नका. सेम अगदी तेवढीच पोळी लाटायची आहे.
पोळी लाटून झाली आहे. आता मी ह्याला थोडंसं तूप लावून घेते पोळीला. तूप नक्की लावा, तूप स्किप करू नका, कारण लहान मुलांसाठी तूप हे हेल्दी ऑप्शन आहे. आता याच्यावर जी तळून ठेवलेली लसूण आहे ती घालते. कमी जास्ती आपल्या इच्छेप्रमाणे घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कढीपत्ता. इकडे मी एक मसाला करून ठेवलेला आहे. यात चाट मसाला आहे आणि थोडंसं आपलं आमचूर पावडर आणि चाट मसाला मिक्स आहे. आमचूर पावडर मी मुद्दाम घातले, थोडंसं आंबटपणा, तसं चाट मसाल्यात असतो आमचूर पावडर सॉरी. आणि ह्याच्यात मीठ असतं म्हणून मी मीठ वेगळं एक्स्ट्रा घालत नाही आहे. आता चिली फ्लेक्स आणि पिझ्झा सीझनिंग. तुम्ही नुसतं चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता, पिझ्झा सीझनिंग स्किप करू शकता किंवा बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आता हे टोटली रेडी आहे. आता दुसऱ्या पोळीने मी ह्याला कवर करते. ह्याला नीट कवर करायचं आहे सगळीकडनं. माझी वरची पोळी थोडीशी लहान झाली आहे, तुम्ही एक्झॅक्टली लाटा, एक्झॅक्टली सेम. बस झालं. आता थोडंसं कोरडं पीठ घालून मी हे थोडंसं लाटून घेते. छान प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं नीट चिकटतं कणकेला. लाटलेल्या पोळीला थोडंसं कोरडं पीठ घालून हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हे टिफिन बॉक्ससाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता स्कूल सुरू होत आहेत मुलांचे, लंच बॉक्ससाठी काय करायचं हे एक प्रश्न असतो रोजचा. आता हे बघा, पोळी लाटून रेडी आहे. आता ह्याला आपण भाजून घेऊया.
पहिली बाजू झाली की आपण फ्लिप करून घेऊया. फुल फ्लेमवरच भाजायचं, फ्लेम कमी ठेवायची नाही आहे. थोडंसं तूप लावते मी ह्या साईडला. तूप कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही तेल लावून सुद्धा भाजू शकता. झालंय हे काढून घेऊया आपण. अजून एक व्हेरिएशन दाखवते. इथे मी सेम पोळी लाटून घेतलेली आहे, याला सुद्धा मी तूप लावून घेते. तूप व्यवस्थित लावून घ्यायचं. ही तळलेली लसूण आहे, कोथिंबीर आहे चिरलेली. कोथिंबीर वगैरे भरपूर घालायची लहान मुलांसाठी, कारण मुलं जनरली कढीपत्ता वगैरे आमटीतनं भाजीतनं काढून टाकतात. कढीपत्ता आहे हा बारीक चिरलेला. हे थोडेसे चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो अगदी टेस्टसाठी. आता यात व्हेरिएशन काय म्हणजे जी रेग्युलरली आपण घरी शेंगदाण्याची चटणी करतो, मी यात ती शेंगदाण्याची चटणी घालते आहे. हे बघा, जे भाज्या मुलं खात नाहीत त्या भाज्या किसून पराठ्यात घालता येतात, किंवा जे पालाभाजी, कढीपत्ता असो, राजगिरा असो, पोरं खात नाहीत त्याला हे एक बेस्ट ऑप्शन आहे. चटणी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. आता याच्यावर मी सेम दुसरा पराठा पुन्हा ठेवून देते तसाच. रेडी आहे. हे आता भाजून घेते मी.
सेम दोन्ही बाजूला तूप लावून घ्यायचं. तूप मात्र व्यवस्थित लावायचं, त्याच्याने पराठे जे आहेत ते कुरकुरीत होतात छान. फ्लिप करून दुसऱ्या साईडला सुद्धा तूप लावून घेते आणि याला पराठा भाजताना तूप मात्र व्यवस्थित लावायचं. बस झाली आहे, काढून घेते मी. हे पराठे तुम्ही लोणच्याबरोबर, सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर सर्व करा. पराठे खरंच खूप छान लागतात. टिफिन बॉक्समध्ये तरी बेस्ट ऑप्शन आहे. रेसिपी ट्राय करा आणि आम्हाला नक्की कळवा.